अख्खा महाराष्ट्र माणसासहित विकत घ्यायची, इतकी इस्टेट आहे त्यांची, कोणी इचरायची?
समाजकारण सगळ्यात पाहिजे आणि राजकारण बी आहे, दोन्ही बी म्हणजे संलग्न आहे ना.
राजकारणात तुम्ही जर खिचडी केली तर तुम्हाला विधानसभेला, झेडपीला, पंचायत समितीला हे तुमच्या पोटात दुखणार आहे.
नाही ना, काय आता आमची कोण कामं करणार आहे, आम्हाला कोण विचारणार आहे?
बारामतीत आता सध्याला विकास चालूच आहे, तेवढंच पाहिजे आम्हाला, बाकी काही नाही पाहिजे बारामतीत.
तुमचं काय ठरलंय चॅनल तर्फे आलेलो आणि आम्हाला जाणून घ्यायचं तुमचं काय ठरलंय.
आमचं असं ठरलंय की जो पक्ष लोकशाही वाचवण्यासाठी मदत करेल त्याला आम्ही मदत करू.
कुठला माणूस राजकारणी म्हणून तुम्हाला सत्तेमध्ये आलेला चांगला वाटेल?
सुप्रियाताईंना.
इथून मागं तुमची सगळी कामं केली का सुप्रियाताई?
नाही ना, काय आता आमची कोण कामं करणार आहे, आम्हाला कोण विचारणार आहे?
मग तुमचा पाठिंबा कसा काय सुप्रियाताईंना?
नाही, असंच सांगितलं.
मार्ग दाखवणारा माणूस कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
मार्ग धावणार आम्ही परं परंपरा आमची प ह्याच्याकडे गेलेली आहे, पवार साहेबाकडे, हां म्हाताऱ्याकडे परंपरा आमची त्यांच्याकडेच कायमची आहे. आता सुप्रिया ताईचं आम्ही त्यांनाच.
ज्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाला आहे, चोवीस तास त्या उपलब्ध असतो असू शकतात, अशा सुप्रियाताई सुळे योग्य उमेदवार वाटतात आम्हाला.
अजितदादाकडनं पण झाली की काम, दोन्हीपैकी कोणाला तर द्यायचं एकाला. हा,
दोन्हीला मतं दिलं तरी विकास होणार आहे असं तुम्हाला वाटतं का?
की हो.
आमच्यासाठी सर्वसामान्य उमेदवार असला तरी चालेल आम्हाला, पण हे मोठे राजकीय नेते नको आहेत आम्हाला. हे नुसते लालची आहेत, दुसऱ्याला आश्वासनं दाखवणारे आहेत, ते ते मतापुरता वापर करणारे लोक आहेत ते.
जनतेचं काय ठरलंय हे आम्ही विचारतोय, तर मला सांगा तुमचं काय ठरलंय का?
आमचं पण ठरलेलं आहे. मी काय म्हणतो माहिती आहे, baramati loksabha मतदारसंघात सुप्रिया ताई सुळे शंभर टक्के मताने निवडून येणार. शंभर लोक मतलब म्हणजे काय म्हणायचं आहे, बहुमताने निवडून येणार.
बहुमताने निवडून.
हा, सुप्रिया ताई सुळे. हा,
त्यांच्या समोर जी व्यक्ती उभी आहे ती पण व्यक्ती चांगलीच राजकारणात पारंगत आहे, त्याबद्दल काय म्हणता?
ती समोरची व्यक्ती आहे ना, भरपूर मताने पडणार आहेत.
दादांनी जो आत्तापर्यंत बारामतीमध्ये जे हे के डेव्हलपमेंट केली त्याच्या जीवावरती हे सगळं चाललेलं आहे. म्हणजे आज आमचा एवढा मोठा व्यवसाय, आमच्या दीडशे फ्लॅटची स्कीम चालू आहे आज. नाही फ्लॅटला गिराईक कधी येईल तर दादांनी इथं डेव्हलपमेंट केली तर असं आहे. तर दादांमुळं आमच्या बारामतीचा विकास होतोय, त्यामुळं आम्हाला चा धंदा मिळतो ह्या व्यवसायाला.
मग आम्हाला ऐकायचं की तुमचं काय ठरलंय नक्की यंदाच्या निवडणुकीसाठी?
नाही, आमचा दादांनी विकास केलाय त्यामुळे आमचं घड्याळालाच मत आहे, दादांनाच मत आहे आमचं.
कसं आहे, अजित पवार जी माणूस आहे, अख्खा महाराष्ट्र माणसासहित विकत घेईल, इतकी इस्टेट आहे त्यांची, कोणी इचरायची? हा बरं, आता ही कुणाला आरक्षण दिलं, कुणाला दिलं, ही मोदी सरकारने दिले.
म्हातारी माणसं त्यांनी काट्या घेऊन का होईना पण बँकेत चालायला लावलेत. तीन हजार रुपये, दोन हजार रुपये, कोणाला शेतकऱ्याला पंचवीस हजार रुपये ही त्यांनी चालायला लावले. आणि मोदी सरकार येणार ही शंभर टक्के आणि सुप हा गॅरंटी. आणि सुप्रियाताई सुळे येणार.
जंक्शन गावामध्ये अ, पूर्वी बघितलं तर दहा पंधरा वर्षापूर्वी म्हणावाशा सुधारणा नव्हत्या, पण अ, राष्ट्रवादीच्या मा तालुकाचे आपले आमदार दत्तात्रय मामा भरणे आणि अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली जंक्शन गावामध्ये सगळ्यात जास्त जर इंदापूर तालुक्यामध्ये निधी जर कुठं आला असेल तर तो जंक्शन गावामध्ये आलेला आहे.
कोणत्या उमेदवारानं, कोणत्या खासदारानं व्यवस्थित काम पार पाडले?
आमचे भरणे मामा ajit dada pawar यांच्या नेतृत्वाखाली गावची भयंकर सुधारणा झाली आणि आमच्या समाजाला अ, कब्रस्तान नव्हतं आणि ईदगाह नव्हता, तर भरणे मामाच्या नेतृत्वाखाली ईदग्याचं आत्ता काम चालू आहे.
आता यंदाच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या कोण खासदार व्हावा असं वाटतं?
खासदार सुप्रिया सुळे. काय कारभार चांगला करते, लोकांचं चांगलं आहे, गोरगरिबाला. ajit दादा काय काम करत नाही. जास्त मताने सुप्रियाताई सुळे, एकशे एक टक्का, एकशे एक टक्का, शंभर टक्के.
निवडणुका येतात, निवडणुका जातात, सत्तेचा ताम्रपट कुणी जन्माला घेऊन येत नाही, पण आपल्या माणसांबद्दल जी आपुलकीची भावना निर्माण झालेली असती ही माननीय दत्तूमामा भरणे आणि माननीय अजितदादा ह्या दोन्ही नेत्यांनी दिलेली आहे. त्याच्यामुळं घड्याळ हे आमचं एकदम फायनल आहे आणि प्रश्नांच्या पलीकडं सुखादुखातली ही माणसं आहेत आणि दादाचं नेतृत्व हे महाराष्ट्रासाठी आणि आमच्या बारामतीच्या गोरगरीब जे इष्टीनं प्रवास करून कलेक्टर ऑफिसला जाऊन बारामती जिल्हा झाल्यावर आपलं काम करणार आहेत त्यांच्यासाठी आमच्या दादांचं नेतृत्व अतिशय महत्त्वाचं आहे.
पण तुम्ही ज्या कामाला केले त्याला केलंच म्हणा, जे नाही केलं त्याला नाहीच म्हणा. जर तुम्ही बारामतीत कुठं जरी फिरला कामाच्या बाबतीत तुम्हाला अजितदादाकडेच जावं लागणार आहे. आणि बाकीच्या गोष्टी तुम्हाला असतील की बाबा हे करायचं ते करायचं, तुम्हाला फक्त चर्चा त्या गोष्टी फक्त कराव्या लागतील, दुसऱ्या काही गोष्टी नाहीत. आणि ह्या सगळ्या गोष्टी मिळून हे सगळ्या गोष्टी एकत्र करून ते आज खिचडी तयार करणार आहेत. आणि खिचडीतून तुम्हाला सांगतो, ह्या लोकांनी जर तुम्ही खिचडी खाली, तुम्ही जास्त खिचडी खाली तुमचं पोट शंभर टक्के दुखणार आहे. त्यामुळे राजकारण राजकारणात तुम्ही जर खिचडी केली तर तुम्हाला विधानसभेला, झेडपीला, पंचायत समितीला हे तुमच्या पोटात दुखणार आहे आणि फुटणार आहे. पोट दुखल्यानंतर तुमचं पोट शांत बसणार आहे, फुटणार आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला वेगवेगळं लढावं लागणार, सगळं करावं लागणार.
आता हे दादांचा विकास बारामतीत बघतोय आम्ही, आमच्या इंदापूर तालुक्यामध्ये बघतोय, पुन्हा भरणे मामाच्या इकडं आम्ही बघतोय आम्ही त्या एरियामध्ये सगळं दादांचीच कामगिरीमुळं सगळं सगळं उलाढाल झाली किंवा सगळ्या गोष्टी त्यांच्या साध्य झालेल्या आहेत.
राजकारण केलं पाहिजे का समाजकारण केलं पाहिजे?
आणि समाजकारण बी हवं आहे, समाजकारण सगळ्यात पाहिजे आणि राजकारण बी आहे, दोन्ही बी म्हणजे संलग्न आहे ना.
एम आय डी सी झालं, तिकडं मार्केट झालं, तिकडं ह्या परिसरात दादांनी भरपूर कामं केलेत, तर त्यासाठी आपण दादांच्या साईडने आहे. आणि नाना पाटील म्हणते तसं आम्ही नानांच्या साईडने म्हणते, नानांच्या साईडने नाना नाना म्हणतील तसं नाना म्हणतील तिथं आम्ही मतदान देणार आहे.
नाना समजा म्हणले साहेबांच्या साईडने व्हा तर
साहेबांच्या साईडने नाना म्हणते ती.
अजून काय वाटतं, काय काय झालं पाहिजे बारामती?
बारामतीत आता सध्याला विकास चालूच आहे, तर आणि आणि चांगल्या प्रकारे विकास घडतोयच, तेवढंच पाहिजे आम्हाला, बाकी काही नाही पाहिजे बारामतीत. बस चालू आहे.
मग पाठिंबा, विकासाचा पाठिंबा कोणाला आहे?
आमचा दादांनाच दादांनाच.
अ, अजितदादांचं कार्य शंभर टक्के चांगलं आहे आणि कौतुकास्पद आहे. दादा महाराष्ट्रात राहणं योग्य आहे आणि सुप्रियाताई म्हणजे त्यांच्याच भगिनी दिल्लीच्या तख्त्यावर राहणं अतिशय योग्य आहे, कारण त्यांना सात वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला आहे आणि अ, ते ही कौतुकास्पद बाब आहे.